नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. विधानसभेत मराठ्यांचीच सत्ता येणार, सरकारला शेवटची संधी, आम्ही राजकारणात उतरलो तर हाल होतील, मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. बांगलादेशात संसद विसर्जित, माजी पंतप्रधान खालिदा झियांची सुटका, जयशंकर म्हणाले हसीना धक्क्यात, सावरण्यास वेळ देतोय. बांगलादेशातील हिंदूंवर हल्ले झाले. पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्याकडून पूजा खेडकरवर अब्रू नुकसानीचा दावा, अडचणी आणखी वाढणार. महाराष्ट्रात आरक्षणाचा पेच भाजपामुळेच, विधानसभेत मतं मिळावीत म्हणून महायुतीची लाडकी बहीण योजना, नाना पटोलेंचा हल्लाबोल. शिवसेना पक्ष उद्धव ठाकरेंना मिळेल तर धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाईल, कोर्टात ठाकरेंची बाजू मांडणारे वकील असीम सरोदेंचा दावा. तुम्ही कोर्टाला आदेश देऊ नका, तारखा कधी हव्यात ते ठरवू नका. आमदार अपात्रता सुनावणीवेळी सीजेआय ठाकरेंच्या वकिलांवर संतापले. अजित पवारांना शह देण्यासाठी शरद पवारांची नवी खेळी, सिंदखेड राजात आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात पुतणी गायत्रीला ताकद. उद्धव ठाकरे यांची दिल्लीवारी, इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या भेटी, जागा वाटपावरही चर्चा शक्य, आदित्य रश्मी ठाकरे देखील सोबत. आणि नीरज चोप्रा ऑलिम्पिक भालाफेकच्या फायनलमध्ये पहिल्याच थ्रो 89.34 मीटरचा हा सीझनचा बेस्ट रेसलर विनेशही सेमीफायनलमध्ये. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी सायबर पोलीस ठाण्याच्या कामगिरीची. दिनांक 14 जुलै 2024 रोजी सायबर पोलीस स्टेशन बीड येथे गुन्हा रजिस्टर नंबर 73/2024 कलम 323 112 61 भारतीय न्यायदंड सह कलम 45 महाराष्ट्र जुगार अधिनियम कलम 66 माहिती तंत्रज्ञान कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी 2 आरोपींना अटक करण्यात आलेली होती. परंतु सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी व त्याचे साथीदार यांचा पाथर्डी, अहमदनगर, धाराशिव, सोलापूर इत्यादी ठिकाणी शोध घेतला असता तांत्रिक माहिती तपासाच्या आधारे सदर आरोपींना तुळजापूर येथून ताब्यात घेण्यात आले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीमध्ये राहुल गंगाधर साखरे वय 25 वर्षे, व्यवसाय शिक्षण, शिवाजी भागीनाथ साखरे वय 24 वर्षे, राहणार घाटशीळ पारगाव, विजय रामदास कराड वय 24 वर्षे, राहणार घाटशीळ पारगाव, सागर गंगाराम जाधव वय 21 वर्षे, राहणार वायभटवाडी आणि गणेश श्रीहरी सावंत वय 24 वर्षे, राहणार सावंतवाडी या आरोपींना सायबर पोलीस स्टेशन बीड येथे दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी अटक करण्यात आली असून आज त्यांना न्यायालयात हजर केले असता दिनांक 8 ऑगस्ट 2024 पर्यंत पोलीस कस्टडी मंजूर करण्यात आली आहे. सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक DB गात, पोलीस उपनिरीक्षक शैलेश जोगदंड, पोलीस हवालदार रामदास गिरी, विजय घोडके, अजय जाधव, प्रदीप कुमार वायभट सर्व नेमणूक सायबर पोलीस स्टेशन बीड यांनी केली आहे. बीड शहरातील बुंदेलपुरा भागातील एका मस्जिदीमध्ये झालेल्या राड्यानंतर या घटनेतील 3 आरोपींना पोलिसांनी नेकनूरजवळ नाकाबंदी करत ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी सुरू असल्याचे समजते. आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी बुंदेलपुरा भागातील मस्जिदमध्ये नमाजसाठी जाणाऱ्या तिघा जणांवर 6 ते 7 जणांनी तलवार, लाठ्या, काठ्या आणि कुऱ्हाडीने हल्ला केला. यामध्ये तिघांची प्रकृती गंभीर आहे. या तिघांनाही पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरला पाठवण्यात आले आहे. पवित्र अशा मस्जिदमध्ये घुसून जमील गुत्तेदार, त्यांचा भाऊ शब्बीर आणि शकील यांच्यावर महबूब खान आणि त्याच्या साथीदारांनी हल्ला केला होता. पेठबीड भागातील महबूब खान आणि जमील गुत्तेदार यांच्या पूर्व वैमनस्यातून ही घटना घडल्याचे पोलिसांनी सांगितले असून यातील 3 आरोपींना नाकाबंदी करत नेकनूरजवळ पोलीस निरीक्षक गोसावी यांनी पकडले असल्याचे शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी सांगितले. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांना देखील अटक केली जाईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. दरम्यान रक्तरंजित राडा हा पवित्र अशा मस्जिदमध्ये झाल्याने मुस्लिम समाजाकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे, तर आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील केली जात आहे. बीड शहरातील शिवाजीनगर भागातील विनायक युवक कल्याण मंडळ संचलित संभाजी प्राथमिक शाळेत बालरंगभूमी बीड तर्फे आयोजित फिरत्या वाचनालयाचा उद्घाटन समारंभ डॉक्टर दीपाताई क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर दीपाताई क्षीरसागर या होत्या. आपल्या उद्घाटनपर भाषणात डॉक्टर दीपाताई क्षीरसागर म्हणाल्या की बालरंगभूमीच्या अध्यक्ष नीलमताई शिर्के यांच्या संकल्पनेतून फिरते वाचनालय सुरू करण्यात आले. या उपक्रमामध्ये 2 पेट्या तयार करण्यात आल्या आहेत, एक जिल्ह्यासाठी तर दुसरी तालुक्यासाठी, ज्यामध्ये बालकांसाठी आणि कुमारवयीन मुलांसाठी गोष्टींची पुस्तके, बोधकथा, बालगीते, समाजसुधारकांचे विचार अशी अनेक बालसंस्कार आणि बाल मनोरंजन करणारी पुस्तके आहेत.
10 दिवस ही पुस्तक पेटी एका शाळेत मुलांना वाचनासाठी उपलब्ध राहील. त्यानंतर 10 दिवसांनी दुसऱ्या शाळेत फिरवल्या जाईल. असे हे फिरते बाल वाचनालय आहे. सध्या मुले लहानपणापासूनच मोबाईलच्या आहारी जाऊन डोळ्यांचे विकार तसेच इतर आजार किंवा डिप्रेशनने ग्रासलेले दिसून येत आहेत. तेव्हा वाचन संस्कृती वृद्धिंगत करून हा संस्कार बालमनावर रुजवावा या उद्देशाने हे फिरते वाचनालयाची सुरुवात करण्यात आली आहे. सर्व शाळांनी त्याचा लाभ घ्यावा असे मत डॉक्टर दीपाताई यांनी यावेळी व्यक्त केले. संभाजी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ वीणा भोज मॅडम यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. बालरंगभूमीच्या या उपक्रमाचे कौतुक करत अध्यक्षांचे आभार मानले. ग्रंथालय प्रमुख डॉक्टर शेख यांनी शिक्षकांना व विद्यार्थ्यांना पुस्तके कशी हाताळावीत यासंबंधीच्या सूचना दिल्या. या उद्घाटन प्रसंगी संभाजी शाळेच्या विद्यार्थ्यांनी बालगीते, राज्यगीत, देशभक्तीपर गीते गायली आणि नृत्याचे सुंदर असे सादरीकरण केले. या कार्यक्रमासाठी बालरंगभूमी परिषदेचे डॉक्टर दुष्यंता रामटेके, सौ अनुराधा चिंचोलकर, प्राध्यापक अनिता शिंदे, प्राध्यापक विजयकुमार राख, प्राध्यापक सुरेश थोरात, श्री चंदनशिव सर, श्री सुरेश साळुंके सर आणि शाळेच्या मुख्याध्यापिका Bhoj madam, Shrimati Kharsade madam, Shrimati Veer madam, Dharme madam, Shri Rankham sir आणि वायभटताई यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती वीर मॅडम यांनी केले तर आभार डॉक्टर दुष्यंत रामटेके यांनी मानले. आणि आता बातमी परभणीची. श्रावण महिन्यातील मानाची पवित्र महाकावड पहिल्या सोमवारचे औचित्य साधत भारतीय जनता पार्टीचे नेते तथा संजीवनी मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली कावड यात्रोत्सव आयोजित करण्यात आला होता. सोमवारी सकाळपासूनच श्री क्षेत्र त्रिधारा येथील त्रिवेणी संगमावर शिवभक्तांची गर्दी जमा झाली होती. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास श्री भरोसे यांच्यासह अन्य मान्यवरांनी त्रिवेणी संगमावरील नदीपात्रातील पाण्याचे विधिवत पूजन केले. तेथून हर हर महादेव शिवशंभो असा गजर करत 21 कावडधारकांसह हजारो शिवभक्तांनी त्रिधारा पाटीकडे प्रस्थान केले. यात्रेने परभणीकडे प्रस्थान केल्यानंतर परभणीतील औद्योगिक वसाहत कॉर्नर, कृषी विद्यापीठ प्रवेशद्वार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नानलपेठ कॉर्नर आदी ठिकाणी या यात्रेचे विविध संस्था संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी तसेच व्यापाऱ्यांनी पुष्पवृष्टी करीत तसेच यात्रेतील शिवभक्तांसाठी चहा पानासह फराळाची व्यवस्था करत जल्लोषात स्वागत केले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.